नमस्कार मी प्रिया मराठे बोलते तुमच्या सगळ्यांची वेगवेगळ्या मालिकेमधून वेगवेगळ्या पात्राची प्रिया काहीजण मला प्रिया नाही तर वर्षा या नावाने ओळखतात आज मी तुमच्यासमोर आहे पण वेगळ्या जगातून हो माझं शरीर राहता या जगात नाही पण माझ्या आठवणी माझ्या भावना त्या अजूनही तुमच्यात जिवंत आहेत कधी वाटतं हे सगळं एक स्वप्न असावं पण खरं तर आयुष्य इतकं लहान होतं हे मला इतक्या लवकर कळेल असं वाटलंच नव्हतं माझं आयुष्य तुम्हाला खूप सुंदर वाटत असेल पडद्यावरचं हसणं गाणं अभिनय पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे किती वेदना लपलेल्या होत्या ते कुणालाच माहीत नव्हतं प्रत्येक दिवशी जगण्याची लढण्याची आणि स्वतःला सांभाळण्याची माझी एक वेगळीच परीक्षा सुरू होती कधी शरीराने साथ दिली नाही कधी मनाने हार मानली नाही डॉक्टरांच्या रिपोर्टमध्ये आलेले शब्द आजारांचे ते कठोर सत्य माझ्यासाठी आकाश कोसळल्यासारखं होतं पण तरीही मी ठरवलं होतं लोकांना माझ्या चेहऱ्यावर फक्त हास्य दिसावं माझं दुःख नाही कारण मला माहीत होतं मा माझ्या आजूबाजूला माझ्यावर प्रेम करणारे किती लोक आहेत माझं कुटुंब माझे आईबाबा माझा संसार माझे मित्र आणि तुम्ही सगळे माझ्या प्रेक्षकांनी दिलेलं प्रेम हेच माझं खरं बळ होतं प्रत्येक दिवस मी त्यांच्यासाठी जगत राहिले त्यांच्यासाठी हसत राहिले पण कधी कधी रात्री शांततेत एकटी असताना मी तुटत असे डोळ्यातून पाणी वाहत असे आणि मनात फक्त एकच प्रश्न उमटत असे मीच का आणि हे सगळं माझ्यात नशिबी का पण नंतर कळलं प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं कधी लहानसं पण कधी सोन्यासारखं तर कधी मोठं पण रिकामं माझं आयुष्य लहान होतं पण त्यात तुमचं सगळ्यांचं प्रेम आपार होतं आणि म्हणूनच मी आजही समाधानी आहे आज मी तुमच्यात नाही पण माझ्या आठवणी माझा आवाज माझं काम हे कायम तुमच्यासोबत राहणार आहे मी कधीच नाहीशी होणार नाही कारण मी तुमच्या हृदयात आहे तुम्ही मला फक्त माझं पडद्यावरचं आयुष्य बघून ओळखत होता पण आज मला तुम्हाला माझ्या खऱ्या आयुष्याबद्दल काही सांगायचं मी प्रिया माझा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मुंबईतील ठाण्यात झाला सगळ्यांचं बालपण जावं तसं माझं देखील अगदी आनंदात बालपण गेलं लहानपणापासून मी अभ्यासात हुशार होते माझ्या घरात अभिनयासारखं काही वातावरण नव्हतं शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी जेव्हा कॉलेजमध्ये पदार्पण केलं तेव्हा खऱ्या अर्थाने मी हळूहळू कलेशी जोडत जाऊ लागली तेव्हा मला अभिनय क्षेत्रात जाण्याची आवड निर्माण झाली मी कॉलेजला असताना एकांकिका छोटे मोठे नाटक किंवा स्पर्धा यामध्ये सहभाग घेत होते तेव्हापासून माझ्यामध्ये देखील एक कलात्मक गुण निर्माण झाला माझ्या फॅमिलीला वाटायचं की हा फक्त माझा छंद आहे पण हळूहळू त्यांनीही पाहिलं की ही खरी माझी ओढ आहे अभिनय हेच माझं आयुष्य होणार आहे याची जाणीव मला खूप लवकरच झाली कॉलेजमध्ये असतानाच माझं संपूर्ण लक्ष अभ्यासावरून दूर होऊन अभिनयाकडे वळलं मी छोटे मोठे ऑडिशन्स देखील कॉलेजला असतानाच द्यायला सुरुवात केली होती आणि काही नाट्यस्पर्धामध्ये मी बक्षीसदेखील मिळवली होती आणि दोन हजार पाच ते दोन हजार आठ सालच्या दरम्यान मी या झगमगत्या दुनियेत खऱ्या अर्थाने पहिलं पाऊल टाकलं आणि मला पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर आश्चन करायला मिळाली मी तुमच्या भेटीस आले ती या सुखांनो या या तुमच्या आवडत्या मालिकेतून तुम्ही देखील मला खूप भरभरून बर प्रेम दिलं हळूहळू मालिकेमध्ये माझ्या भूमिका वाढत गेल्या मी नवनवीन मालिकेमधून तुमच्या भेटीला येत गेले आणि प्रेक्षकांच्या म्हणजेच तुमच्या घराघरात पोहोचू लागले मराठी मालिकांमधून मी नाव कमवलं आणि मग मी हिंदी मालिकेमध्ये माझं पहिलं पाऊल टाकलं ते कसमसे या तुमच्या आवडत्या मालिकेपासून माझ्या आयुष्यातील आणि तुम्ही सगळ्यांनी मला खूप जवळून प्रेम दिलेली सगळ्यात मोठी मालिका म्हणजे पवित्र रिश्ता त्या मालिकेत मी तुमची लाडकी वर्षा ही भूमिका साकारली होती त्यामध्ये मी अंकिता लोखंडे म्हणजेच तुमची लाडकी अर्चनाची बहीण बनून तुमच्या मनात घर करून गेले होते सुरुवातीला माझ्यासाठी हे पात्र छोटं होतं पण प्रेक्षकांनी इतकं प्रेम दिलं की ती भूमिका अगदी घराघरापर्यंत पोहोचली आजही लोक मला प्रिया या नावाने नाही तर वर्षा या नावानेच आठवतात हो ते माझ्यासाठी खूप मोठं यश होतं या मालिकेमुळे मला अधिकच लोकप्रियता मिळाली होती त्यानंतर मालिकेपासून मराठी चित्रपट हिंदी चित्रपट इथपर्यंत माझा प्रवास विस्तारला भुलैया बडे आच्छे लगते हे यासारख्या प्रोजेक्टमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली मी माझ्या आयुष्यात जी ही प्रसिद्धी आणि नाव कमवलं मिळवलं ते केवळ आणि केवळ तुमच्यासारख्या प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांमुळेच लोक म्हणतात कीर्ती आणि प्रसिद्धी मिळवणं कठीण आहे पण ती टिकवणं त्याहूनही देखील जास्त कठीण आहे मी मात्र नेहमी प्रयत्न केला सत्य राहण्याचा साधेपणा जपण्याचा आणि कदाचित हाच माझ्या प्रवासाचा खरा ठेवा आहे माझ्या व्यावसायिक प्रवासासोबतच माझं वैयक्तिक आयुष्य देखील खूप सुंदर होतं कारण मी एक कलाकार होते तुमच्यासारखे प्रेक्षक सोबत काम करणारे जीवाभावाचे माणसं माझ्याजवळ होती असंच माझं आयुष्य चालू होतं आणि माझ्या आयुष्यात एक सुंदर क्षण आला होता जेव्हा मी पहिल्यांदा शंतनूला भेटले शंतनू हा सुद्धा मराठी रंगभूमी आणि मालिकेमध्ये काम करणारा एक उत्तम अभिनेता होता सेक्टरवर किंवा एका क्षेत्रात असल्यामुळे सतत भेटीगाठी होत्या अभिनयाची आवड रंगभूमीचं वेळ आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन या सगळ्यांमुळे आम्ही दोघं खूप लवकर एकमेकांच्या जवळ आलो आधी मैत्री झाली मैत्रीतून जवळीक निर्माण झाली आणि केव्हा मैत्रीपासून एकमेकांच्या प्रेमात पडलो ते आम्हाला देखील समजलं नाही आमच्या नात्यात कधीच दिखावा नव्हता प्रेम होतं ते देखील मनापासून एकमेकांवरचं आणि लवकरच आम्ही याच प्रेमाला आयुष्यभराच्या जोडीदारांमध्ये रूपांतरित करण्यासाठी लग्नबंधनात अडकलो लग्नानंतर माझं आयुष्य आणखीनच सुंदर झालं कारण शंतनू माझ्या आयुष्यात आला त्याने माझ्या आयुष्यात फक्त एका नवऱ्याचीच भूमिका न निभावता तो माझा सगळ्यात जवळचा मित्र झाला अभिनय क्षेत्रातल्या किंवा आयुष्यातल्या कोणत्याही चढ उतारांना तोंड देताना शंतनू नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून मला पुढे जाण्यासाठी बळ देत होता मी माझ्या आयुष्यातले शंतनूसोबत घालवलेले तेरा वर्ष खूप आनंदात घालवले आम्ही सोबत प्रवास केले रंगभूमीवर एकत्र काम केले छोटे छोटे आनंद सेलिब्रेट केले सोशल मीडियावर देखील आम्ही नेहमी एकमेकांसोबतचे काही क्षण फोटो तुमच्यासोबत शेअर करायचो सगळं काही एकदम छान चालू होतं मनापासून जीव लावणारा व्यक्ती माझ्या आयुष्यात होता मी सोशल मीडियावर शेवटची पोस्ट टाकली होती ती देखील चंतनूसोबतची जेव्हा आम्ही जयपूरच्या आमेर किल्ल्यात सोबत फोटो काढले होते तोच फोटो मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि तो फक्त आठवणीसाठी टाकला होता पण तोच फोटो माझ्या आयुष्याची शेवटची आठवण ठरेल असं मला वाटलं नव्हतं आज तुम्ही माझी शेवटची पोस्ट पाहून कदाचित तुम्हाला वाटत असेल की प्रिया मराठीची शेवटची पोस्ट पाहून अक्षरशः डोळ्यात पाणी आलं पण खरं सांगू मला कधीच वाटलं नव्हतं की हे माझे शंतनूसोबतचे शेवटचे क्षण असतील प्रेक्षकांनी मला नेहमी हसताना आनंद देताना पाहिलं आहे पण पडद्यामागे माझं आयुष्य एका वेगळ्या लढाईतून जात होतं आयुष्य एकदम मस्त आनंदात चाललेलं असतानाच एक दिवस मला डॉक्टरांनी सांगितलं प्रिया तुला कॅन्सर आहे तो क्षण माझ्यासाठी जणू सगळंच काही थांबवल्यासारखा होता काही वेळ मला या गोष्टीवर विश्वासच बसला नाही कारण मी अजून तरुण होते आयुष्यात खूप काही करायचं बाकी होतं अजून शंतनूसोबत खूप सारी स्वप्न रंगवायची बाकी होती पण नियतीने मला हा खूप मोठा संघर्ष दिला सुरुवातीला मी आणि शंतनू आम्ही दोघेही खूप मोठ्या धक्क्यात होतो पण त्याने मला सावरलं आणि मला विश्वास दिला की आपण दोघे मिळून तुझ्या या आजारपणाशी लढू आणि या आजाराला हरवू त्याचा हाच विश्वास माझं सर्वात मोठं बळ होतं नेहमीच्या केमोथेरपी त्यामध्ये होणाऱ्या वेदना अशक्तपणा या सगळ्या गोष्टीमधून मी जात होते माझे सुंदर केस सगळे गळाले माझे शरीरही अतिशय कमजोर झालं पण माझं मन मात्र हार मानत नव्हतं कारण शंतनू माझे एक मोटिवेशन होता प्रत्येक वेळी हॉस्पिटलमध्ये जाताना मी स्वतःला म्हणत असायचे की मी एक अभिनेत्री आहे मी इतरांना हसवते तसं माझं आयुष्यही एक रंगमंचच आहे आणि याच रंगमंचावर कॅन्सरशी लढण्याची भूमिका मला निभावायची आहे मला एक मजबूत लढवया होऊन तुमच्यासमोर एक आदर्श निर्माण करायचा होता पण ते इतकं सोपं नव्हतं कधी कधी रात्रभर वेदनेमुळे माझे डोळे पाण्याने भरलेले असायचे पण दुसऱ्याच क्षणी माझ्या काही चाहत्यांनी आणि जवळच्या माणसांनी पाठवलेल्या मॅसेजमुळे माझं मन पुन्हा घट्ट व्हायचं पुन्हा चेहऱ्यावर हसू उमटायचं माझ्या माणसांनी माझ्यासाठी देवाकडे खूप प्रार्थना केल्या त्यांच्या प्रेमामुळे मला जगण्याची ताकद मिळाली होती काही दिवस मी या जीवघेण्या आजारातून सावरले देखील होते बरेच झाले होते आणि पुन्हा मी तुमच्या भेटीला येणार होते पण पुन्हा अचानक काही दिवसांनी माझ्या याच आजाराने पुन्हा डोकोवर काढलं हळूहळू शरीर साथ देणं कमी करत होतं श्वास घ्यायलाही त्रास होत होता शरीर पूर्ण अशक्त झालं चालणं कठीण झालं होतं शरीराची प्रतिकारशक्ती कमी होत होती आणि एक वेळ अशी आली माझं शरीर प्रतिकार करणंच थांबलं डॉक्टरांना समजलं होतं की आता मात्र शेवट जवळ आलाय पण मी मनाने शेवटच्या क्षणापर्यंत जगत राहिले एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पहाटे माझ्या आयुष्याचा हा प्रवास थांबला आणि मी डोळे मिटले ते कायमचे परंतु मनात शेवटी एकच विचार होता मी जरी या जगातून जात आहे तरी खूप लोकांचं प्रेम मिळून जात आहे आज लोक माझ्या शेवटच्या पोस्टबद्दल माझ्या आजाराबद्दल बोलवतात पण खरं सांगू माझ्यासाठी जीवन म्हणजे फक्त प्रेम कुटुंब आणि प्रेक्षकांचं नातं आणि तेच मी सोबत घेऊन गेले तुमच्यामधून माझे शरीर गेलं पण माझ्या जाण्यानंतर जग थांबलं नाही उलट माझ्या या हृदयद्रावक बातमीने सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं माझा भाऊ सारखा असलेला अभिनेता सुबोध भावे याला देखील आश्रू खूप अनावर झाले तो रडत म्हणाला माझी बहीण खूप मोठी लढवया होती पण अखेर तिची ताकद कमी पडली त्याचा तो आवाज ते बोलणं ऐकून माझं मन देखील भरून आलं पवित्र रिश्तामधील देखील माझ्या सहकलाकारांनी उषा नाडकर्णी अंकिता लोखंडे प्रार्थना बहरे सगळ्यांनीच मला आठवत भाविक पोस्ट लिहिल्या माझ्या शेवटच्या क्षणाला त्यांच्यादेखील डोळ्यात आश्रू आले हे सगळं पाहून मन अगदी गहीवरून आलं काहींनी म्हटलं पहिल्यांदा सुशांत गेला आणि आता प्रिया ही पोकळी कधीच भरून निघणार नाही माझ्या मालिकांचे क्लिप्स माझं हसणं हे सगळं लाखो चाहत्यांनी सोशल मीडियावर शेअर केलं प्रिया तुझं हास्य कायम लक्षात राहील पवित्र रिश्तामधील वर्षा कायम आमच्यासोबत राहील असं हजारो चहा त्यांनी लिहिलं माझ्या जाण्याची बातमी समजताच माझ्या प्रत्येक चाहत्यांच्या घरात दुखाचं वातावरण निर्माण झालं माझा पती शंतनू त्याच्या डोळ्यातलं रिकामेपण त्याच्या मनातल्या वेदना शब्दात देखील सांगता येणार नाहीत पण मला माहीत आहे तो माझ्या आयुष्याचं स्वप्न पुढे नेईल आणि माझ्या आठवणीत जगेल माझ्या इंस्टाग्रामवरच्या शेवटच्या पोस्टमध्ये मी हसते माझ्या डोळ्यात प्रेम आहे कदाचित नियतीने आधीपासूनच सांगून ठेवलं होतं की हीच तुझी शेवटची आठवण आहे आज जेव्हा लोक माझ्याबद्दल बोलतात तेव्हा मला जाणवतं माझं आयुष्य खूप छोटं होतं पण अजिबात व्यर्थ नव्हतं मी प्रेम दिलं आणि तुमच्याकडून प्रेम देखील मिळवलं प्रेक्षकांच्या मनात वेगवेगळ्या भूमिकांनी निभावून घर केलं आणि म्हणूनच माझ्या जाण्यानंतरही मी इथेच आहे प्रत्येकाच्या आठवणीत प्रत्येकाच्या मनात माझा प्रवास इथेच संपला पण माझ्या कथा माझं हसणं माझं काम हे सगळं अजूनही जिवंत आहे जेव्हाही तुम्ही माझ्या मालिका पाहाल तेव्हा तुम्हाला मी नेहमी तुमच्यासोबतच आहे असं जाणवेल खरं आज मला तुम्हाला काही सांगायचं असेल तर एवढंच सांगेन आयुष्य खरंच खूप छोटं आहे कोण किती आयुष्य जगेल हे कोणालाच माहीत नसतं आज आपण सगळे एकमेकांसोबत आहोत कदाचित उद्या आपल्यामधून कोणीतरी नसेल पण आयुष्य जरी छोटंसं असलं तरी ते जगण्या जगायचं कसं हे मात्र आपल्यावर अवलंबून असतं मी आयुष्यभर एक गोष्ट शिकली इतरांवर प्रेम करायचं आणि प्रेम मिळवायचं कारण आपली वागणूक आणि आपला स्वभाव हीच आपली खरी संपत्ती असते हसत राहा प्रेम करत राहा छोट्या छोट्या क्षणाचा आनंद घ्या कारण शेवटी आपल्यासोबत फक्त आठवणीच राहतात आणि हो माझ्यासाठी दुःख करू नका माझं आयुष्य जरी छोटं होतं तरी ते सुंदर होतं माझ्यावर तुम्ही दाखवलेलं प्रेम माझी खरी संपत्ती आहे मी आता जात आहे पण तुमच्या हृदयातून नाही फक्त या जगातून प्रेम करत रहा, आठवत रहा, मी प्रिया मराठे तुमच्यात कायमचे जिवंत राहीन